रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला विठ्ठलाला, हळदी कुंकू रखुमाईला. गंध लाविला विठुलाला, हळदी कुंकू रखुमाईला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला श्रीकृष्णाला, हळदी कुंकू राधिकेला. गंध लाविला श्रीकृष्णाला, हळदी कुंकू राधिकेला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला महादेवाला, हळदी कुंकू पार्वतीला. गंध लाविला महादेवाला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. विठूला गंध लाविला. धन्यवाद.